राज एक तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघातले आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे माझ्यावर प्रेम करणारे पक्षावर प्रेम करणारे काळे भाऊ जेव्हा माझी लीड कमी होत गेली मी मायनस मध्ये गेलो आणि जेव्हा त्यांना काल दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आला त्यात ते वारले मी ईश्वरचंदी प्रार्थना करतो त्यांच्या आत्मेला शांती तिथे मिळेल हा जो विजय आहे सामान्य कार्यकर्त्यांचा सा विजय आहे इथे असणारे स्वाभिमानी नागरिक असतील आमचे निष्ठावंत पदाधिकारी आमच्याकडे ने नेते नव्हते आमच्याकडे ने कार्यकर्ते होते आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी हे इलेक्शन आपल्या खांद्यावर घेतलं होतं मी गेले अनेक दिवस मतदारसंघाच्या बाहेर होतो त्यामुळे यांनीच ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आणि सामान्य लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळे हा विजय तिथे झालेला आहे माझे कुटुंबीय सुद्धा त्याच्यामध्ये माझे आई वडील पत्नी व सर्व इतरही मान्यवर माझ्या कुटुंबातले या इलेक्शन मध्ये सहभाग घेत होते आता माझं इलेक्शन झालेलं आहे आता येत्या काळामध्ये कार्यकर्त्यांचं इलेक्शन आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे माझा मी स्वतः त्या ठिकाणी उभा राहील आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिथं त्यांचा विजय शंभर टक्के मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेन महाविकास आघाडीला म्हणावा असं यश मिळालेलं नाही आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचा का, संघर्ष कसा असणार आहे तुमची भूमिका मी एवढंच सांगतो माझं वय अडतीस आहे आमची आता सुरुवात झालेली आहे दोन हजार एकोणतीसचा आपण बघू काय करायचं तर जे काय झालंय ठीक आहे निकाल लागला कसा लागला काय लागला याच्यामध्ये खोलात जावं लागेल दोन दिवसानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला काय ना काहीतरी बोलता येईल पण ते एवढंच आहे की हार मानून चालत नसतं लढावं लागतं आता एकोणतीस डोक्यात ठेवून आणि मध्ये जे काही कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद त्याच्यावर आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देईल आपल्या विचाराला पुढे न्यावं लागेल पण एकोणतीस ला तयारी आजपासूनच करावी लागेल लोकसभेनंतर तो विश्वास होता आणि आता निकाल पाहिल्यानंतर संजय राऊत असेल किंवा महाविकास आघाडीचे इतरही नेते असतील त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत असेल काय काय वाटतं आपल्याला खरं खूप खोलात जावं लागेल दोन हजार ला ज्या गोष्टी घडल्या होत्या तशाच काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत नेत्यांना मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं गेलं होतं मोठे नेते त्यांना पराजय स्वीकारावा लागला त्यांना तिथं सामोरं जावं लागलं पराजयाला त्यामुळे याच्यामध्ये काय कसं घडलं हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल पण आज सुद्धा शेतकऱ्यांच्या अडचणीत युवांच्या अडचणीत बेरोजगारी असेल आमच्या माता भगिनी असुरक्षित आहेत अशी परिस्थिती असताना सुद्धा एवढा मोठा विजय महायुतीला तिथं मिळतो खरच विचार करण्याची तिथं जरूर आहे आम्ही एक नवीन कार्यकर्ता तिथं लढत होता अजित एक लाखाचा आहे असं आम्हाला कळलेलं आहे खूप खोला तिथे गेलेलो नाही आणि गेल्या वेळेस एक लाख साठ हजाराचं लीड होत आता एक लाखावर आलेलं आहे एक युवा कार्यकर्ता तिथे लढत होता आणि सामान्य लोक त्यांच्या बरोबर होते पवार साहेब तिथे होते त्यामुळे एक कितीही काही असलं तरी शेवटी लढाई आहे विजय पराजय तिथं होत असतो पण पराजय झाला तर खऱ्या अर्थाने खूप खोलात जाऊन अभ्यास करण्याची जा। आहे विरोधकांनी त्यांचा जो अधिकार होता तो अधिकार त्यांनी तिथं वापरला फक्त आम्हाला आज बसल्या बसल्या काही लोकांनी सांगितलं त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आणि आमच्यातले नेते जे पलीकडे गेलेले आहेत त्यांनी कुठेतरी काही अफवा पसरवलेल्या होत्या आता ठीक आहे भाजप म्हणलं तर अफवा पसरवण्यामध्ये ते माहिर असतात पण इथं त्यांनी जो आक्षेप घेतला तो त्यांचा अधिकार आहे त्याच्यावर मी काय बोलणार नाही लढाई तिथं आम्ही लढलो ते लढले कार्यकर्ते लढले पण माझा जो विजय आहे तो माझ्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक आणि माझ्या कुटुंबियामुळे झालाय असं मला म्हणावं लागेल में में रोहित पवार या नावामध्ये इतके वजन आहे की माझ्या डुप्लिकेटला सुद्धा साडेतीन चार हजार मत तिथं मिळालेल्या आहेत याच्यावर समजून घ्या की रोहित पवारचं वजन किती आहे आता हेच सांगतो तुम्हाला ही फक्त सुरुवात आहे लीड कमी झालेली आहे पण नेते माझ्याकडे कुणीही नव्हते आमच्या बरोबर पण काही नेते होते जे पदाधिकारी आहेत त्यांनी माझा कमी विरोधकाचा प्रचार तिथं केला ही लढाई सामान्य लोकांनी लढलेली आहे आणि तिथं गुंडागर्दी होती तिथं तंत्र होत पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला होता अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ठीक आहे बाराशे तेराशे तिथं आपण जिंकलो असलो विजय हा विजय असतो असं मला तरी म्हणायचं आहे थँक्यू